भूत आले, बापरे, हे काय चिनू,
भूत आहे मी भूत.
भूत आहे तू. बघू भूत, बघू वरती बघ, भूत झाली वे तू.
आता मी आता बघ.
बघू भूत कसं करते, बघू भूत. भूत आले, बघू भूत. कुठं आहे भूत? हो, कोपऱ्यात बसलंय वे भूत. बघू, कोणाचं बघितलंस तू भूतवाला मेकअप? हा, भूताचा बघितलास होय? त्या दीदीचा बघितलास होय? हा, म्हणून तुला भूत बनायचं आहे काय? हम्म, बनलीस का भूत? कुठे आहे भूत? भूत बनत्या भूत. भूत बनली ना तू? वर बघ बरं भूता. चिनू भूत बनल्या भूत. बघू इकडे भूता. ऐकू, मी आज जाऊ, मला भीती दाखवती. कुठं आहे भूत? ये पळते पळते बाई, मी जाते जाते. भूत आले, भूत आले. भूता भूता, टिकूला भीती दाखव, टिकूला. तशीच ये पुढं, तशीच ये पुढं, पुढे ये. ये ये की तू भीती दाखव, ये की ते घाबरते का बघूया. ये वर बघू. भूता कसं आहे भूत? ये टिकेला दाखवते, टिक्याला घाबरल. घाबरणार आता टिके, घाबरणार घाबरणार. भूत रांगतय काय? हं? तर टिकू लय घाबरल. ये टिकू घाबरली सगळे, टिकू घाबरून बसल्यात.
घाबरली. कशी बसल्यात ना घाबरून सगळे टिकू घाबरून बसलेत चिनू. बापरे.
आता आता
आता काय?
तालीला तालीला त्या
हम्म नको चिनू, भूत लय घाबरलेत बघ किती टिकू. बापरे, तुझा पिल्या बघ
त्या
कसलं घाबरलाय.
पिलू ये त्याला उचललं.
उचलू
हा दे.
चल भूताकडं चल भूता. त्याला सांग की घाबरू नको. बघू इकडं बघ.
अरे मी भूत नाही, मी म्हणजे म्हातारे.
मी जय माता दी आहे. तू ऍक्टिंग करते म्हणून मी ऍक्टिंग भूताची. इकडं बघ,
इथं
हे ये इकडं. ते बसलाय ग. कशाची तू भूत बनली आणि दुसऱ्याला तूच घाबरती होय. बाय करा, चला बास करा.
नाही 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 नाही, तू इथं बसची, तू इथं.
तू काय करते? भूताची ऍक्टिंग करते ना? करते ना? भूत टिकूला खाऊन टाकील भूत आता. चांगलं हुशार भूत आहे. आगाऊपणा करते काय भूत?
हा
हा, फटकं खायचे का भूताला? फटकं खायचे खायचे.
हट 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 हट.
तू भूताची ऍक्टिंग करते ना?
हा
बघू तुझा मेकअप काय काय लावलंयस तू भूता भूत बनायला?
देते
टिक्की आणि
मात जे मात.
हा जय माता दी. उद्या तुला जय माता दी बनवू आपण. बाय करा, चला बाय बाय
नाही नाही, तू इथं बस. हा बाय.
बाय बाय. टिकूला पण बाय करायला शिकव.
नाही
बाय कर बरं, तू बाय कर.
नाही बाय नाही
बाय. प्लँक किशी द्या, डन करा. बास की आता ऍक्टिंग, भूताची ऍक्टिंग बास की.
नाही, मग अजून चलायचे.
अजून करायची. आता आपण नंतर जय माता दी बनू. तुला जय माता दी बनायचं आहे ना? हम्म.
नाही मग अजून मग.